तापडिया लाईफ सायन्सेसच्या नवीन वास्तूचे नुकतेच लोकार्पण ब्रिजलाल बियाणी आणि उषा बियाणी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ओमप्रकाश तापडिया, जुगल किशोर तापडिया, अनुप तापडिया, डॉक्टर विशाल तापडिया, सुनील शहा, प्रशांत अगरवाल यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. अत्यावश्यक व दुर्मिळ औषधांचा वेळेवर आणि जबाबदारीने पुरवठा करण्यासाठी स्वतंत्र आणि सक्षम यंत्रणा उभारत दोन हजार आठमध्ये तापडिया लाईफ सायन्सेसची स्थापना करण्यात आली. कर्करोग, I C U व क्रिटिकल केअर, प्रतिरक्षा विज्ञान, वृक्करोग, नेत्ररोग, रक्तरोग, प्लाझ्मा उत्पादने व संधिवात विज्ञान अशा अनेक गंभीर रोगांच्या उपचारासाठी लागणारी जीवनावश्यक औषधे काळजीपूर्वक उपलब्ध करून देण्यामध्ये तापडिया लाईफ सायन्सेसचा महत्त्वपूर्ण योगदान आहे. शंभर रुपये किमतीपासून पाच लाख रुपयापर्यंतच्या इंजेक्शन्स आणि औषधांचा यामध्ये समावेश होतो.
मी जुगलकिशोर तापडिया, तापडिया डिस्ट्रीब्युटर पार्टनर. हे माझे मोठे बंधू ओमप्रकाश तापडिया. सुशीलजी आमची अशीच फील्डमध्ये असताना ओळख झाली. दोन हजार आठ साली त्याला परत सांगितलं असं असं करू म्हणून, तो तयार झाला. गणपती विसर्जन दिवशी आम्ही ओपनिंग चालू केलं. पण त्यानंतर सगळी धुरा सुशीलने स्वतः सांभाळली आणि त्यांनी जे काही आम्हाला एक्सपेक्टेशन होते त्यापेक्षा जास्त, आपण देवाकडे जे मागतो त्यापेक्षा डबल मिळतं, तसं ते सुशीलने आम्हाला डबल करून दिले होते. आणि तापडिया लाईफ सायन्स आज पुण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये चांगलं नाव डेव्हलप केलं आहे. धन्यवाद.
मी सुनील शहा, तापडिया डिस्ट्रीब्युटर अ, चिंचवडचा कारभार मी सगळं पाहतो. गेली पंचवीस वर्ष मी बाळूशेठ, नारायण शेठ आणि यांच्याबरोबर आहे आणि तापडिया डिस्ट्रीब्युटर हे एक मोठं नाव महाराष्ट्रामध्ये आहे. आणि सर्वात महत्त्वाचं जे ऑलरेडी सांगितलंच आहे, तापडिया डिस्ट्रीब्युटरचं, बाळूशेठ, नारायण शेठ आणि सर्व आमच्या टीमचं एकच विजन आहे की सर्व जनतेला, सर्व हॉस्पिटलला एक प्रॉपर सर्व्हिसेस हेल्थकेअरमध्ये देणं, प्रॉपर रेटमध्ये देणं, कुठलीही अं, म्हणजे चुकीची औषधं परचेस न करता किंवा कुठूनही काही न करता पेशंटला सर्वात बेस्ट क्वालिटीचे मेडिसिन्स आणि प्रॉपर रेटमध्ये पोहोचवणं आणि पेशंटची लाईफ हे सुधारावं, हेच बेसिकली आमचं एम आहे. आणि केवळ बिझनेस धंदा म्हणून आम्ही म्हणजे त्यात प्रॉफिट म्हणून कधीच काम करत नाही. सर्वात best service, patients best service is our always aim for that सर्व तापडिया ग्रुपचं. Thank you so much for us.
Most of जे सप्लाईज आहेत अ, ही औषधं हॉस्पिटलला कॅटर होतात. Seventy percent is supplies to the hospital, then in some percentage the big medical stores आणि जे काही अ, मोठ्या फार्मसीज आहेत त्या आहेत. आणि काही मेडिसिन्स जे आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत किंवा कंपनीकडनंही ते बाध्य असतं की अ, त्याच्यामध्ये भरपूर काही टेक्निकॅलिटीज आहेत, त्याच्यामुळे त्याला D to D to P म्हटलं म्हणता येतं, डायरेक्ट टू पेशंट सर्व्हिस. त्याच्यामुळे त्या त्या मेडिसिन्स जे आहेत ते आम्ही डायरेक्ट पेशंट्सला पण कॅटर करतो.
तर अ, आम्ही ॲज अ ताप तापडिया ग्रुप पूर्ण म्हणजे healthcare range from basic medicine to implants to cancer medicines सगळं सध्या कवर करतोच आहे. आणि हा एक पूर्ण असा ग्रुप बनून पूर्ण हेल्थकेअर सिस्टम ही कशी अ, सु म्हणजे बेस्ट बेटर टू बेटर करता येईल याच्यासाठीच आम्ही कंटिन्युअस वर्क करत आहोत. आणि हेच विजन आहे की ह्या ह्या फील्डला घेऊन आम्ही किती पुढं घेऊन जाऊ शकतो आणि किती त्याला बेस्ट सर्व्हिस प्रोव्हाइड करू शकतो टू the industry. आणि हेच आमचं गोल राहील.
मी doctor Vishal Tapadia, oral and maxillofacial surgeon. मी असं बिझनेसमध्ये completely not involved, but somehow I am trying to help socially by doing the patients, त्यांना त्यांचे सर्व्हिसेस, ट्रीटमेंट्स जे पण नेसेसरी आहेत ते.